मी पूजा नाखले. माझा जगण्याचा रंगच वेगळा. लहानपणापासून अगदी स्वतःच्या मनासारखं जगायला मला आवडते. माझे स्वतंत्र विचार आहेत. निसर्गाशी एकरूप होणं, निसर्गाशी बोलणं फार आवडते. लहानपण अगदी शेतात गेलं. त्या शेतातल्या प्रत्येक आठवणी आजही मला आठवतात. मला आठवते, मी सहावीत, पाचवी सहावीत असताना संत्र्याची बाग होती आणि त्या संत्र्याच्या बागेमध्ये खूप संत्रं लागलेली असायची आणि त्या संत्र्यांवर खूप फुलपाखरं, झुंडीने फुलपाखरं यायची. त्या फुल सकाळची शाळा असायची आणि त्या फुलपाखरांच्या मागे धावून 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 मी पंचवीस तीस फुलपाखरं पकडायची. फुलपाखरं पकडल्यानंतर बागेतच असलेली मोठी विहीर होती. त्या विहिरीवर पाणी काढण्यासाठी बादली असायची. त्या बादलीमध्ये त्या फुलपाखरांना टाकून मी ते विहिरीत टाकायची. हा माझा खेळ होता. माझा माझ्यापेक्षा एक वर्षाने मोठा असलेला भाऊ होता. तो धनुष्यबाण करायचा आणि त्या बाणाचं टोक जे आहे ते असं छान लोखंडी पत्र्याचं असायचं आणि त्या पत्र्याच्या बाणाने तो त्या संत्र्यांना मारायचा, अगदी बाण मारायचा. एकदा असं झालं की त्यांनी त्या विहिरीत मोठ्या मासोळ्या होत्या, त्या मासोळ्या त्यांनी पकडल्या आणि एका छोट्याशा मडक्यात, म्हणजे ज्याला आपण आम्ही हांडी म्हणतो, ते हांडी म्हणजे छोटंसं मडकं ज्याच्यामध्ये स्वयंपाक केला जातो ते, त्याच्यात ठेवल्या आणि खूप दूर, म्हणजे अगदी धुरा म्हणतात त्याला, शेताचा शेवट, त्या तिथे नेऊन त्यांनी लपवून ठेवल्या होत्या. मग मी गेले पाहायला, काय आहे काय आहे काय आहे, आणि बघितलं तिथे तर त्या मासोळ्या होत्या आणि हात टाकून पाहिलं तर त्यातली एक मासोळी बाहेर पळाली. बाहेर पळाल्यानंतर तडफड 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 सुरू झाली ती. मला भीती वाटली की आता काय करायचं. मग त्या मासोळीला कशी तरी काढून पकडली आणि त्या पाण्यामध्ये जिथे होती ती मड ती जी हंडी होती त्यात ती टाकून दिली. आता मला हा शोध कसा लागला तर पाणी दिलेलं असते शेत आणि शेताला पाणी दिलं की त्यात त्यात पाय उमटलेले असतात. त्या पाय उमटलेल्या त्या चिन्हावरून मी तिथपर्यंत पोचले होते. तर अशा कितीतरी आठवणी आहेत त्या बालपणाच्या. असं ते रम्य असं बालपण माझं गेलेलं आहे. अगदी संपन्न, घरात संपन्नता होती, आर्थिक संपन्नतेबरोबरच ज्ञानाची संपन्नता होती. वडील माझे एक विद्वान व्यक्ती होते, त्यांच्याकडे मोठे मोठे ऑफिसर्स यायचे, ते बसलेले असायचे, दिवस दिवसभर त्यांच्या चर्चा चालायच्या. त्याच्यामुळे हा एक ज्ञानाचा वारसा जो आहे, आम्ही गावात वाढलेलो असलो तरीसुद्धा ज्ञानाचा वारसा आम्हाला लहानपणापासूनच आम्हाला लाभला. तर असं ते माझं बालपण गेलं. लग्न झाल्यानंतर बऱ्याचशा अडचणी आल्या, पण अडचणी आल्या तरीसुद्धा ती एक जी जे अधिष्ठान ठरलेलं होतं जगण्याचं, तो जो पाया ठरलेला होता तो काही मी विसरले नाही. प्रामाणिकपणा, खरेपणाने वागणे, कोणाची चुगली चहाडी न करणे, भांडण न करणे. घरात अगदी भ घर भरून असायचं आमचं नेहमी. आम्ही आठ बहीण भावंडं, माझ्या दोन आया, वडील, आजी राहायची. पाहुणे नेहमीच असायचे, घरात नोकरचाकर असायचे, ते सुद्धा त्यांना आई आईला सवय होती की त्यांना पण कुठलंही काही केलं तर सण सणावाराचं केलं तर तिला त्यांना खाऊ घालायचं, आवर्जून खाऊ घालायचं. म्हणजे ती जेवणाच्या आधी सगळ्यांना याला हे मिळालं का, त्याला ते मिळालं का, त्याला ते मिळालं का, असं सगळं ती करायची. त्याच्यामुळे सगळ्यांना देण्याची सवय, अशी ती सवय आम्हाला सगळ्याच भावंडांना लागलेली आहे. सावत्र बहीण भावंड होतो, चार ते आईची चार आम्ही, पण आम्ही कधीही भांडलेलो नाहीत. आणि ही परंपरा जी आहे, हा वसा जो आहे तो आमचे आईवडील गेले, पाच भाऊ, त्या पाच भावांपैकी तीन भाऊ गेले, पण ही परंपरा आम्ही विसरलो नाही. आमच्या भावजया आल्या, आमच्या वहिन्या आल्या पाच, पण त्यांनीही आमच्या या संबंधांमध्ये फूट पाडण्याचे प्रयत्न केलेले नाहीत. तर असं हे आमचं कुटुंब, मला फार अभिमान वाटतो, कारण मी आता आजूबाजूला पाहते तर एकाच पोटातून जन्मलेले सहोदर असलेले बहीण भावंड अगदी भांडतात, जीवावर उठतात, त्यांचे एकमेकांशी संबंध चांगले नसतात, त्यांच्यामध्ये म बोलणंसुद्धा नसते, अबोला असतो, वैऱ्यासारखे बघतात. तर हे सगळं बघितल्यानंतर मला माझ्या नात्याबद्दल, माझ्या कुटुंबाबद्दल, माझ्या वडिलांच्या संस्काराबद्दल, आईच्या स्वभावाबद्दल फार अभिमान वाटतो. आणि हा हा जो वसा आहे हा मी माझ्या पुढच्या पिढीलाही दिलेला आहे. माझी मुलंही तशीच वागतील याची मला खात्री आहे. त्यांच्यामध्येही हा जो संस्काराचा वारसा आहे तो रुजेल याची मला मनोमन खात्री आहे. तर हे हे जे आहे, जे मला मिळालेलं आहे वारशामध्ये, तर हे म मी देत राहते. म्हणजे हा जो एक अधिष्ठान जे मला लाभलेलं आहे ते ते माझ्यापासून कधीच जाणार नाही आहे. ती ती एक पक्की अशी बाजू आहे. तर असं हे आयुष्य सुरू आहे.
आयुष्यात बरंच काही करायचं आहे. नुसतं पैशानेच माठ माणूस मोठा होतो असं नाही, तर आपल्याजवळ जे जे देण्यासारखं आहे ते देत या देत राहावं. ज्ञान आहे ते ज्ञान द्यावं, संस्कार आपण देऊ शकतो ते द्यावेत. जे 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 काही देता येईल समाजाच्या कल्याणासाठी, जे जे काही चांगलं करता येईल ते करत राहावं, असं मी माझ्या जीवनाचं ध्येय ठरवलेलं आहे. खूप सारं करायचं आहे. पुस्तकं लिहायची आहेत. मध्यंतरी मी कविता पण लिहायचे, लेख लिहायचे, भाषणं देते, लोकांशी बोलते. अशी बरीच कामं मी करत राहते आणि पुढे करत राहणार. खंत याची वाटते की आपल्याला बोलता येतं, परंतु कुटुंबामध्ये संवाद साधला जात नाही. ते संवाद.